नमस्कार मित्रांनो, Krupa Maulinchi या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आहोत Mahabaleshwar ला आणि आज आत्ता चाललेलो आहोत ते म्हणजे Pratapgad. Pratapgad आमचा विचार आहे एक्सप्लोअर करण्याचा. तर सकाळचे आता बहुतेक 9:30 वाजलेले आहेत आणि आम्ही आता निघतो इथून Pratapgad ला. आणि मला वाटतं जास्त काय अंतर नाही आहे, म्हणजे मला वाटतं एक 20-25 किलोमीटरचं अंतर आहे Mahabaleshwar पासून. आणि ज्या ठिकाणी आम्ही हॉटेल स्टे केलेलं आहे ना त्या ठिकाणाहून पर्यंत आंबेनळी घाटात आपल्याला जायचं आहे आणि आंबेनळी घाटाच्या मधूनच आपल्याला पुढे Pratapgad ला जायचं आहे. तर हे बघा मित्रांनो, हे कसं एकदम छोटंसं गार्डन, फुल खिले हे गुलशन गुलशन म्हणतात ना तसं आहे ते. बघा, हे माहीत नाही कुठलं झाड आहे आणि कुठली फुलं आहेत. तुम्हाला माहीत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. पण बघा ना कसे वेगवेगळे गुलाबी आहेत, लाल आहेत, पांढरी आहेत. हे बघा. आणि या ठिकाणी आम्ही स्टे केलेलं आहे. तर निघालो आहे आम्ही आता Pratapgad ला जाण्यासाठी. आणि जो आमचं हॉटेल आहे ना साई व्हॅली, तिथून आंबेनळी घाट, म्हणजे आंबेनळी घाटातनंच आपल्याला खालती जावं लागतं Pratapgad ला. तर ते जवळजवळ मला वाटतं 1 किलोमीटर अंतरावरतीच आहे आंबेनळी घाट तिथून. आणि लगेच आता आम्हाला हा आंबेनळी घाट लागलेला आहे आणि हाच घाट पुढे जातो पोलादपूरला खालती. म्हणजे आपल्याला समजा मुंबई गोवा हायवेवर जायचं असेल तर हाच रोड आहे त्यासाठी जाण्यासाठी. आणि आता ह्या घाटात आपण आलेलो आहोत आंबेनळी. आणि मला वाटतं इथून एक 15 किलोमीटर ते 20 किलोमीटरच्या अंतरावरती आहे Pratapgad. काल आम्ही Mahabaleshwar ला जेव्हा आलो ना तेव्हा इथे आल्यावरती समजलं इथे भरपूर सारे पॉईंट आहेत, पण काय 2-3 दिवसात, समजा 2 दिवसासाठी जर आपण आलो असेल ना तर तेवढे पॉईंट कव्हर करणं शक्य नाही. कारण हा Pratapgad वगैरे जो आहे ना तो खूप लांब आहे. म्हणजे ॲक्च्युली आपला अर्धा दिवस जातो याच्यामध्ये, कारण आपल्याला चढायचं पण आहे, तिथलं खालती शिवकालीन तिथलं गाव आहे ते पण आपल्याला बघायचं आहे. तर पूर्ण दिवस गेला तरी काय हरकत नाही, पण तेवढा दिवस जातो, तेवढा वेळ जातो त्याच्यामध्ये. या ठिकाणी येऊन आपण भले 1-2 पॉईंट कमी बघितले तरी चालतील, पण Pratapgad मात्र बघायचा हे आमचं ठरलं होतं. आणि त्या दृष्टीने आम्ही आता खालती चाललेलो होतो. आंबेनळी घाटातनं खालती उतरताना जरा एक पॉईंट मला दिसलेला आहे आणि त्या ठिकाणी थांबण्याचं खूप मन झालेलं आहे आणि म्हणून मी थांबलो इथे. हा बघा, हा संपूर्ण हे जे खोरं आहे ना, ह्याला जावळीचं खोरं असं म्हटलं जातं.
हा बघा, हा जो समोर दिसतोय ना बघा, हा झूम मी केलाय ना, हा बघा, हा आहे प्रतापगड किल्ला. त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. म्हणजे किती अंतर आहे बघा अजून इथून. हे पूर्ण आंबेनळी घाट खालती थोडंसं उतरून मधून एक प्रवेशद्वारातून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर चला जाऊया आपण प्रतापगडला. हे बघा, आपण आलेलो आहोत त्याच्या एंट्रीला. हे बघा, किल्ले Pratapgad आणि शिवकालीन खेडेगाव. आणि ही बघा, ही एंट्री आहे, म्हणजे हा किल्ले Pratapgad प्रवेशद्वार. यातून आता आपण आत जातोय. आणि आता थोडं आपल्याला चढावं लागेल गाडी घेऊन. आता आपण आंबेनळी घाट उतरलो होतो, आता प्रतापगडला जाण्यासाठी थोडं आपल्याला चढावं लागेल. तर तो किती स्टीफ आहे माहीत नाही, पण जाऊया, बघूया. थोडं वर चढून आल्यावरती थोडासा हा असा व्ह्यू आपल्याला इथे बघायला मिळतोय, पण झाडं असल्यामुळे मध्ये मध्ये जातो तो व्ह्यू. कुठेतरी कॉर्नरला हे बघा आता दिसतंय इथे. तर पार्किंग आपण बघूया कुठे आहे इथे. मला वाटतं वर असावी कदाचित. बसेस ते इथे आहेत वाटते खालती, मोठ्या बसेस वगैरे ज्या आहेत त्या खालती आहेत आणि हलकी वाहनं वाटते वर असतील कदाचित. ही बघा, इथे आपल्याला पार्किंग मिळालेली आहे. ॲक्च्युली भरपूर गाड्या वेटिंगमध्ये आहेत इथे खालती. हे बघा, सगळ्या इथे खालती इकडे तिकडे आता वेटिंगमध्ये आहेत, पण ही पार्किंग जास्त नाही आहे. मला वाटतं एक 40-50 गाड्यांची पार्किंग आहे इथे.
आम्हाला तिकडे जायचंय. तिकडे जायचंय.
कैरी घ्या, कैरी घ्या, कैरी घ्या 10 रुपये, स्ट्रॉबेरी घ्या 20 रुपये डबा, कैरी 10 रुपये.
आता रस्ता संपतोय आणि आता शिड्या सुरू होतील आणि या शिड्या चढून आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. छत्रपती Shivaji Maharaj की जय.
आता आपल्याला दरवाजा लागेल आणि त्या दरवाजातून आपल्याला एक आत जायचं आहे. आणि इथे बघा हे जातं आहे, त्याची साईज किती मोठी आहे बघा. त्या काळातलं जातं आहे, थोडं क्रॅक झालेत पण खूप मोठी साईज आहे. तर आपल्याला इथे ना वरच्या बाजूला जायचं आहे. इथे वरती बघा ही लोकं जातात आहेत बघा, तिथे Shivaji महाराजांचं स्मारक आहे. आणि इथे मागे ना इथे बघा हे सर्व इथे काम चालू आहे, म्हणजे इथे शिड्या रिपेअरिंगचं हा बुरुज जो दिसतो ना मागे, त्याला आणखीन मजबूत करण्यासाठी त्यांचं सगळं काम चालू आहे. आणि इथून आता आपण वर जातो. इथे आपल्याला भवानी मातेचं मंदिर बघायला मिळतंय. भवानी मातेच्या मंदिरात असलेल्या या तलवारीनेच, म्हणजे ही तलवार आहे सरनौबत हंबीरराव मोहिते यांची, आणि यांनी या तलवारीने अफजल खानाचे 600 सैनिक एकाच दिवसात ठार मारले होते. अशी ही अद्भुत तलवार आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. भवानी मातेच्या मंदिराच्या पाठी आपल्याला इथे हे हस्तकला प्रदर्शन बघायला मिळतं. या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वस्तू जी आहे ना हँडमेडच बघायला मिळतात, म्हणजे लाकडीचं कोरीव काम केलेलं संपूर्ण, म्हणजे टोपल्यापासून तुमचं कॅप्स पकडा, तुमच्या बॅगा पकडा, हर एक गोष्टी म्हणजे, आणि ज्या आपल्याला खरंच आपल्याला वापरात येतील अशा या वस्तू आहेत या ठिकाणी. आणि संपूर्ण हँडमेड आहेत, मशिनरीवरती बनवलेल्या खूपच कमी आहेत आणि आकर्षितसुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी जर आलात तर काहीतरी आपण विकत घेऊया या ठिकाणी, असं मी तरी म्हणेन तुम्हाला, कारण त्यामुळे यातल्या रोजगाराला कुठेतरी आपल्याला चालना मिळते.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती Shivaji Maharaj यांच्या स्मारकाजवळ आता आता आपण आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्र याच घोड्यावर आरूढ होऊन महाराजांनी पालथा घातला होता आणि रयतेच्या आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी ज्यांनी जी उतरलेली समशेर या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आणि हेच ते स्मारक आहे.
त्यावेळेस आदिलशहाकडं शहाजीराजे सरदार म्हणून होते, त्यांनी त्यांच्याकडे तक्रार केली. शहाजीराजेंनी पण आपली बाजू सावरून घेतली आणि सांगितलं, जहागीरचा कारभार सांभाळण्यासाठी एखादे दोन किल्ले घेतले असतील, त्यात काय एवढं विशेष काही नाही, तुमच्याशी काही त्यांची बंडखोरी वगैरे काही नाही आहे. आदिलशहांच्याकडे दुर्लक्ष केलं, पण Shivaji राजांनी पुढं परत किल्ले घ्यायला सुरुवात केली. नंतर काय झालं, सावळीचे मोरे होते, त्या मोऱ्यांमध्ये.
Pratapgad हे नाव जेव्हा आपण घेतो ना किंवा आपल्या डोळ्यासमोर जेव्हा Pratapgad येतो ना तेव्हा त्याची जी आकृती किल्ल्याची जी आपल्यासमोर राहते ना ती बघा हीच ती जी या कोपऱ्यातून आपल्याला दिसते. आणि मगाशी आंबेनळी घाटातून पण जेव्हा मी तुम्हाला दाखवलं ना तर तोच हा किल्ला जो आपल्याला त्या घाटातून दिसत होता. प्रतापगडाचा संपूर्ण किल्ला आम्ही बघून झालेलो आहेत. खालपासून वरपर्यंत प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन आलेलो आहोत या ठिकाणी आणि हे दाखवण्याचा हा प्रयत्न होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पहिल्यांदाच जर या चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.